नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Exploring Career Center या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. सो महिलांसाठी परत एकदा महत्त्वाची योजनेचा GR इथे प्रसिद्ध झालेला आहे. योजनेचं नाव आहे पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर महिला startup योजना. यात 1 लाख ते 25 लाखापर्यंत आर्थिक सहाय्य महिलांना येथे मिळणार आहे. तर काय आहे हा GR आणि कशा पद्धतीने आपल्याला अप्लाय करता येणार आहे या योजनेसाठी, याबद्दलची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आमच्या चॅनलला नवीन असाल, अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. सो महाराष्ट्र राज्यात पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर महिला startup योजना राबवण्याबाबतची मान्यता देण्याबाबतचा हा GR इथे प्रसिद्ध झालेला आहे. 9 जुलै 2024 रोजी हा GR इथे प्रसिद्ध झालेला आहे. तर योजनेचे उद्दिष्ट व स्वरूप काय आहे याबद्दलची माहिती आपण घेऊयात. सो महाराष्ट्र राज्यातील महिला नेतृत्वातील स्टार्टअप्सला पाठबळ देणे हे या योजनेचं उद्दिष्ट आहे. राज्यातील महिला नेतृत्वातील स्टार्टअप्स व नाविन्यपूर्ण संकल्पना असलेल्या स्टार्टअप्सला व्यवसाय वृद्धीसाठी तसेच विस्तार करण्यासाठी एक वेळेस अर्थसहाय्य करणे, राज्यातील महिला स्टार्टअप्सला स्वावलंबी व आत्मनिर्भर करणे, देशातील सर्वाधिक महिला startup असलेले राज्य म्हणून महाराष्ट्राची ओळख निर्माण करणे, त्याचबरोबर महिला startup च्या माध्यमातून योजना रोजगार निर्मितीला चालना देऊन बेरोजगारी कमी करणे, त्याचबरोबर या योजनेतील एकूण तरतुदींचा 25% इतकी रक्कम शासनाद्वारे विनिर्दिष्ट करण्यात आलेल्या मागासवर्गातील महिला, आर्थिकदृष्ट्या मागासवर्गातील महिलांकरिता राखीव ठेवण्यात येईल. त्याचबरोबर राज्यातील महिला नेतृत्वातील प्रारंभिक टप्प्यातील स्टार्टअप्सला त्यांच्या उलाढालीनुसार किमान 1 लाख ते कमाल 25 लाखापर्यंतचं आर्थिक सहाय्य प्रदान करणे हे महत्त्वाचे उद्दिष्ट या योजनेची आहेत. सो योजनेतील लाभार्थी पात्रता खालीलप्रमाणे असणार आहे. सो उद्योग आणि अंतर्गत व्यापार प्रोत्साहन विभाग, भारत सरकार, Department for Promotion and Industry Internal Trade मान्यताप्राप्त महाराष्ट्र नोंदणीकृत महिला नेतृत्वातील स्टार्टअप्स. त्याचबरोबर सदर स्टार्टअप्समध्ये महिला संस्थापक, सहसंस्थापक यांचा किमान 51% वाटा असणे आवश्यक आहे. महिला नेतृत्वातील स्टार्टअप्स किमान 1 वर्षापासून कार्यरत असावा.
त्याचबरोबर महिला नेतृत्वातील startup ची वार्षिक उलाढाल 10 लाख ते 1 कोटीपर्यंत असावी. महिला नेतृत्वातील startup आणि राज्य शासनाचा कोणत्याही योजनेमधून अनुदान स्वरूपातील आर्थिक लाभ घेतलेला नसावा. सदर yojana राबविण्यासाठी महाराष्ट्र राज्य नाविन्यता सोसायटी यांना अंमलबजावणी संस्था म्हणून घोषित करण्यात येत आहे. सो त्याचबरोबर योजनेच्या लाभासाठी अर्ज करण्याची प्रक्रिया व लाभार्थी निवड ही कशी होणार याबद्दलची माहिती आपण घेऊयात. सो सदर योजनेकरिता महाराष्ट्र राज्य नाविन्यता सोसायटीच्या MSINS Maharashtra State Innovation Society.in या वेबसाईटवर अधिकृत संकेतस्थळावर ऑनलाईन पद्धतीने निशुल्क अर्ज तुम्हाला करता येणार आहे. अर्ज करण्यासाठी कंपनीचा प्रस्ताव, कंपनी नोंदणी प्रमाणपत्रे, MCA, DPIIT मान्यता प्रमाणपत्रे, कागदपत्रे आवश्यक असतील. त्याचबरोबर प्राप्त अर्जापैकी आश्वासक, प्रॉमिसिंग, नाविन्यपूर्ण, इनोव्हेटिव्ह व प्रभावी हाय इम्पॅक्ट startups ला प्राधान्य देण्यात येईल. त्याचबरोबर प्राप्त अर्जांपैकी रोजगार निर्मिती करणाऱ्या startups ला विशेष प्राधान्य देण्यात येईल. आयुक्त कौशल्य विकास रोजगार व उद्योजकता आयुक्तालय मूल्यांकन समिती गठीत करतील व या समितीमार्फत प्राप्त अर्जांमधील निकषांनुसार पात्र ठरणाऱ्या startups चे सादरीकरण सत्र घेण्यात येईल व मूल्यांकन निकषांद्वारे startups ची निवड करण्यात येईल. याकरिता startup क्षेत्रातील बँकिंग क्षेत्रातील अग्रगण्य संस्थेच्या अर्थ सहकार्याने कार्यवाही करण्यात येईल. पात्र ठरणाऱ्या startups यांना देय ठरणारी रक्कम अनुदान स्वरूपात उपलब्ध करण्यात येईल. मूल्यांकन समिती यांच्या कामकाजाबाबत सनियंत्रण व आढावा समिती या योजनेच्या अंमलबजावणीबाबत वेळोवेळी अहवाल सादर करेल. त्याचबरोबर राज्य शासनामार्फत सचिव कौशल्य रोजगार उद्योजकता व नाविन्यता विभाग यांचे अध्यक्षतेखालील सनियंत्रण व आढावा समिती गठीत करण्यात येत आहे. या समितीद्वारे योजनेचा वेळोवेळी आढावा घेऊन आवश्यक त्या सुधारणा योजनेत करण्यात येतील. सदर समितीमध्ये मुख्य कार्यकारी अधिकारी, महाराष्ट्र राज्य नाविन्यता सोसायटी, सहसचिव, उपसचिव, कौशल्य रोजगार उद्योजकता व नाविन्यता विभाग तसेच startups परिसंस्थेतील तज्ज्ञ नियंत्रित सदस्य असतील व या समितीचे सदस्य सचिव, अतिरिक्त सहमुख्य कार्यकारी अधिकारी, महाराष्ट्र राज्य नाविन्यता सोसायटी, मुंबई हे राहतील. त्याचबरोबर योजनेचा लाभ विस्तृत करण्यासाठी प्रचार व प्रसिद्धीसाठी योजनेच्या एकूण रकमेच्या 1%पर्यंतचा निधी हा खर्च करण्यात येईल. याबद्दलची माहिती या GRमध्ये देण्यात आलेली आहे.
सो सदर योजनेकरिता स्वतंत्र लेखाशीर्ष उपलब्ध होईपर्यंत या योजनेचा खर्च लेखाशीर्ष ZA2 या लेखाशीर्षमधनं डिपार्टमेंटला करायला इथे या GRच्या माध्यमातून सांगितलेलं आहे. सदर निधी आयुक्त कौशल्य रोजगार विकास व उद्योजकता आयुक्तालय नवी मुंबई यांनी मुख्य कार्यकारी अधिकारी महाराष्ट्र राज्य नाविन्यता सोसायटी मुंबई यांच्याकडे वर्ग करून याबाबतचे लेखे स्वतंत्र व अद्ययावत ठेवावेत. उपरोक्त निधी या कारणास्तव उपलब्ध करून देण्यात आला आहे. त्याच कारणास्तव खर्च करण्याची जबाबदारी मुख्य कार्यकारी अधिकारी महाराष्ट्र राज्य नाविन्यता सोसायटी यांची राहणार आहे. सो सदर शासन निर्णय तुम्ही maharashtra.gov. या वेबसाईटवर या नंबरने सर्च करू शकतात आणि हा प्रस्ताव, हा GR इथे पारित झालेला आहे हे तुम्ही बघू शकता. सो जे या महिला या योजनेसाठी ॲप्लिकेबल आहेत त्यांनी msins.in या वेबसाईटवर जाऊन ते फॉर्म फिल करू शकतात. असेच नवनवीन अपडेटेड GR व वॅकन्सीचा माहितीसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. योग्य त्या विद्यार्थ्यांपर्यंत ही माहिती शेअर करा, जेणेकरून त्यांना या माहितीचा बेनिफिट घेता येईल. Thank you, धन्यवाद, जय हिंद.